देशात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित एनडीए सरकार केंद्रात आले आणि सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून समावेश झालाय. त्यामुळे साहजिकच त्यांच्याकडे असलेल्या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर नवीन चेहरा येणार हे तर स्पष्ट होतच. त्यानुसारच अध्यक्षपदासाठी योग्य व्यक्ती निवडण्यासाठी समिती देखील गठीत करण्यात आली. समितीकडून काही नावांची शिफारस देखील झाली, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून त्या नावांना पसंती मिळाली नसल्याने इतर नावांचा शोध सुरू असल्याची चर्चा आहे. या चर्चेतूनच आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नावाची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चा सुरू झाली आहे. आता फडणवीस यांच्या नावाला पसंती मिळताना दिसते आहे. फडणवीस महाराष्ट्रात थांबले तर काय होईल अशा अनेक गोष्टी यामागे आहेतच आणि त्याच संदर्भात आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओतून. नमस्कार, मी गोमती, आपण पाहत आहात Khabarkatta-लईभारी. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी devendra fadnavis यांचं नाव चर्चेत येण्याचं कारण म्हणजे नुकतीच त्यांनी सहकुटुंब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. परंतु केवळ भेट घेण्यामुळे ही चर्चा सुरू नाहीये, तर त्याची अनेक कारणं देखील आहेत. त्यामध्ये सर्वात प्रमुख कारण म्हणजे राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेला मराठा आरक्षण लढ्यामुळे मराठ्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात तीव्र नाराजगी, विशेष करून devendra fadnavis यांच्या विरोधात जास्तच नाराजगी दिसते आहे. गेल्या अनेक महिन्यात दररोज जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर devendra fadnavis हे असतातच. लोकसभा निवडणुकीत त्याचा मोठा फटका भारतीय जनता पार्टीला बसला. त्यामुळेच devendra fadnavis महाराष्ट्र शासनासाठी पक्षाच्या हिताचे नाही असा एक सूर पक्षांतर्गत देखील सुरू आहे. हे झाले एक कारण. परंतु राष्ट्रीय स्तरावर बघितले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री amit shaha या दोघांसोबत फडणवीस यांचे संबंध चांगले आहेत. शिवाय devendra fadnavis हे नागपूरचे असल्याने संघाच्या शीर्ष नेतृत्वाशी देखील त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत आणि ही बाजू फडणवीसांना राष्ट्रीय अध्यक्षपदी विराजमान करू शकते असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. गेल्या काही वर्षात भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शीर्ष नेतृत्वामध्ये शीतयुद्ध सुरू असल्याच्या बातम्या आपण अनेकदा बघितल्या. आता हे बिघडलेले संबंध पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी भाजपच्या अध्यक्षपदी संघाला चालणारी व्यक्ती हवी आहे आणि त्यामुळे अध्यक्षपदासाठी सुचवलेल्या नावांना संघाने पसंती दिली नसल्याने ची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. परंतु devendra fadnavis यांचे मोदी शहा आणि संघाच्या नेतृत्वाशी चांगले संबंध असल्याने त्यांच्या नावाला पसंती गेल्याची चर्चा आहे.
आपण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बघितलं असेल की devendra fadnavis यांनीही महाराष्ट्रात झालेल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची आणि पक्ष संघटनेत काम करण्याची विनंती पक्षाच्या नेतृत्वाकडे केलेली होतीच. त्याचं कारण देखील हेच होतं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून फडणवीसांना टार्गेट केलं जात असल्याने लोकसभा निवडणुकीत त्याचा फटका पक्षाला बसला. फडणवीसांच्या हे लक्षात आल्याने त्यांनी वरिष्ठ नेत्यांकडे ही विनंती केली होती, परंतु फडणवीसांच्या विनंतीकडे त्यावेळी दुर्लक्ष करण्यात आलं. आता मात्र पुन्हा एकदा devendra fadnavis यांचा राष्ट्रीय अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मार्ग सुकर झाल्याचे सांगितले जात आहे. खरे म्हणजे devendra fadnavis हे प्रशासनावर उत्तम पकड असणारे आणि समस्यांची व त्यावरील उपायांची जाण असलेले नेते म्हणून पक्षात त्यांची ओळख आहे. अनेक पक्षांना एकत्र घेऊन सरकार चालवण्याचा त्यांना अनुभव आहे. दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्रात भाजपचे सरकार आल्यावर devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून संधी देण्यात आली होती. पुढे दोन हजार एकोणवीस सालची महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूकही त्यांच्याच नेतृत्वात लढवली गेली. या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला स्पष्ट कौल दिलेला असताना मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी devendra fadnavis यांनी अजित पवारांना सोबत घेऊन सकाळी सकाळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र त्यांचे हे सरकार ओठ घटके पुरतेच टिकले. पुढे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत असताना विरोधी पक्षनेता म्हणून फडणवीसांनी सरकारला अनेकदा धारेवर धरल्याचं आपण बघितलंय. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे आणि त्यानंतर एक वर्षाने अजित पवारांना त्यांच्या त्यांच्या पक्षात बंड करून सोबत आणलं. शिवाय काँग्रेसमधील अशोक चव्हाणांसारख्या बड्या नेत्यांच्या भाजप प्रवेशामागे देवेंद्र फडणवीसच असल्याचं बोललं जातं. महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षात विधान परिषद आणि राज्यसभेच्या मिळून झालेल्या तीन निवडणुकांमध्ये विरोधकांची मते फोडून महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याची किमयाही फडणवीसांनी साधली. या सगळ्या गोष्टीवरून devendra फडणवीसांचे सर्वस्व राजकीय पक्षामध्ये असणारे सलोख्याचे संबंध आणि त्यांचं राजकीय चातुर्य, परंतु हेच सर्व राजकीय चातुर्य त्यांच्या केंद्र आणि राज्यातील सत्तेच्या जोरावर विरोधकांना धमकावून केलेली राजकीय गोळाबेरीज आहे. याविषयी राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगताना दिसतात. त्यामुळे devendra fadnavis यांच्यावरील भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवणं भाजपचा योग्य निर्णय असेल की तो त्यांच्या अंगलट येईल हे येणारा काळच ठरवू शकेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Khabarkatta-लईभारीला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.